नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेच्या अकरापैकी भाजपा चार, काँग्रेस तीन, शिवसेना शिंदे गट तीन तर जनसुराज्य शक्ती पक्ष एका जागेवर विजयी झाला. पंचायत समितीच्या बावीस पैकी भाजपाला अकरा, शिंदे शिवसेनेला पाच, जनसुराज्य तीन तर काँग्रेसला दोन जागेवर समाधान मानावे लागले. उबाठाचा एक उमेदवार निवडून आला. हातकणंगले तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या अकरा आणि पंचायत समितीच्या बावीस जागांसाठीची मतमोजणी आज सकाळी दहा वाजता इचलकरंजीतील राजीव गांधी सभागृहात बावीस टेबलवर सुरू झाली. सुरुवातीला घुणकी जिल्हा परिषद मतदारसंघापासून मतमोजणीला सुरुवात झाली. दुपारी पाच वाजेपर्यंत मतमोजणी सुरू होती. यामध्ये अकरा जिल्हा परिषद संघापैकी शिरोली जिल्हा परिषद गटातून भाजपाचे सलीम महात, कोरोची जिल्हा परिषद गटातून सानिका राहुल आवाडे, कबनूर जिल्हा परिषद गटातून कुमार मारुती कांबळे आणि पट्टणकोडोली जिल्हा परिषद गटातून महेश उर्फ दरगोंडा पाटील अशा चार जागा मिळाल्या. यामध्ये कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघाची निवडणूक आमदार राहुल आवाडे यांची कन्या कुमारी सानिका राहुल आवाडे यांच्या उमेदवारीने अत्यंत चुरशीची बनली होती. तर पट्टणकोडोली जिल्हा परिषद मतदारसंघातील भाजपचे उमेदवार महेश पाटील यांचा जातीच्या दाखल्यावरून प्रचंड वाद निर्माण झाला होता. तर काँग्रेस पक्षाचे घुणकी जिल्हा परिषद गटातून शुभांगी महेश कुंभार, भादोले जिल्हा परिषद गटातून सोनाली सावंत आणि रुई जिल्हा परिषद गटातून राहुल राजीव आवळे हे तीन उमेदवार काँग्रेसचे निवडून आले. रुई जिल्हा परिषद मतदारसंघातून आमदार अशोकराव माने यांचे पी ए सुहास राजमाने यांनी निवडणूक प्रतिष्ठेची केली होती. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचाही दौरा या मतदारसंघात झाला होता, तरीही त्या ठिकाणी त्यांना हार पत्करावी लागली. जनसुराज्य पक्षाला फक्त कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघातून शीतल यादव यांना विजय मिळवता आले. जनसुराज्य मतदारसंघाच्या पट्ट्यातही त्यांना यश मिळाले नाही. शिवसेना शिंदे गटाला आळते जिल्हा परिषद गटातून वर्षा अविनाश सावर्डेकर, रुकडी जिल्हा परिषद गटातून आतिश शिंगे आणि रेंदाळ जिल्हा परिषद गटातून शिवाजी जाधव या तीन जागेवर विजय मिळवता आला.
पंचायत समितीच्या बावीस जागा आहेत. त्यामध्ये भारतीय जनता पार्टीला अकरा जागा मिळाल्या. त्यामध्ये माणगावमधून मिनल मगदूम, रुईमधून अश्विनी पवार, कबनूर पूर्वमधून गौराबाई काडपा, कबनूर पश्चिममधून प्रकाश पाटील, नागावमधून अरुण माळी, शिरोलीमधून कमल कौंदाडे, कोरोचीमधून सुमेधा ओऊळकर, तारदाळमधून प्रियंका खोबरे, पट्टणकोडोलीमधून अश्विनी बिरांजे, रेंदाळ पूर्वमधून मनीषा पुजारी, रेंदाळ पश्चिममधून विजय माळी हे विजयी झाले. शिवसेना शिंदे गटाला पाच जागा मिळाल्या. यामध्ये आळतेमधून संतोष कांबळे, हेरलेमधून सचिन जाधव, रुकडीमधून माया लोखंडे, कुंभोजमधून गौरी मिसाळ, चंदूरमधून डॉक्टर अण्णासाहेब पाटील हे पाच उमेदवार निवडून आले. जनसुराज्य पक्षाला तीन जागा मिळाल्या. त्यामध्ये घुणकी पंचायत समिती मतदारसंघातून कल्याणी राजवर्धन मोहिते, टोप पंचायत समिती मतदारसंघातून मुकुंद पाटील, तर लाटवडे पंचायत समिती मतदारसंघातून मोहन रंगराव पाटील हे तिघे विजयी झाले. काँग्रेस पक्षाला दोन जागा मिळाल्या. त्यामध्ये नवे पारगाव पंचायत समिती मतदारसंघातून भारत वीरधवल पाटील आणि भादोले पंचायत समिती मतदारसंघातून कपिल पाटील हे दोघे विजयी झाले. तर सावर्डे पंचायत समिती मतदारसंघातून माधुरी परीट यांच्या माध्यमातून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला एक जागा मिळाली. यामध्ये भाजप, शिवसेना, जनसुराज्य मित्र पक्षाला एकूण एकोणावीस जागा मिळाल्यानं पंचायत समितीवर एकतर्फी सत्ता आली आहे. हातकणंगले पंचायत समितीचे सभापतीपद मागासवर्गीय महिलेसाठी राखीव असल्याने या जागेवर पट्टण कोडोली पंचायत समिती मतदारसंघातून अश्विनी अनिल बिरांजे यांना संधी मिळणार आहे. सायंकाळी पाच वाजता अंतिम निकाल जाहीर करण्यात आला. निकाल जसजसे जाहीर होतील तसतसे कार्यकर्त्यांनी मतमोजणी केंद्राच्या बाहेर गुलालाची उधळण करत आनंदोत्सव साजरा केला. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून दीपक शिंदे तर सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सुशील कुमार बेल्हेकर यांनी काम पाहिले.
यावेळी मतदान केंद्रासमोर पोलीस बंदोबस्त चोख ठेवण्यात आला होता. या निवडणुकीमध्ये पंचायत समिती मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीने बारा जागा लढवल्या होत्या, त्यामध्ये अकरा जागा निवडून आल्या. काँग्रेस पक्षाने आठ जागा लढवल्या होत्या, त्यात दोन ठिकाणी विजय मिळवता आला. जनसुराज्य शक्ती पक्षाने सात जागा लढवल्या होत्या, त्यामध्ये त्यांना तीन जागा जिंकता आल्या आणि शिवसेना शिंदे गटाने पाच जागा लढवल्या होत्या आणि पाचही जागांवर विजय मिळवत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना खासदार धैर्यशील माने यांनी वाढदिवसाची भेट दिली. जिल्हा परिषदेचे बलाबल पाहता भारतीय जनता पार्टीने सहा जागा लढवल्या, त्यापैकी चार जागेवर त्यांना विजय मिळवता आला. शिंदे शिवसेनेने तीन जागा लढवल्या आणि तिन्ही जागेवर विजय मिळवला. जनसुराज्य शक्ती पक्षाने तीन जागा लढवल्या आणि एका जागेवर विजय मिळवता आला, तर राष्ट्रीय काँग्रेसने सात जागा लढवल्या आणि तीन जागेवर विजय मिळवता आला. कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये महायुतीतील भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजित पवार गट आणि जनसुराज्य शक्ती पक्ष हे एकमेकांविरोधात लढले, तर कबनूर जिल्हा परिषद गटामध्ये भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजित पवार गट एकमेकांविरोधात उभे होते. रेंदाळ जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये महायुतीतील शिंदे शिवसेना आणि राष्ट्रवादी पार्टी अजित पवार गट हेही एकमेकांच्या विरोधात लढले. त्यामुळे काही ठिकाणी महायुतीमध्ये लढत झाल्याचे निदर्शनास आले. तर माजी खासदार राजू शेट्टी यांनी पाठिंबा दिलेले एकही उमेदवार विजयी झाला नाही, पण त्यांनी कडवी झुंज दिल्याचे निदर्शनास आले.